आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
सुप्रसिद्ध सिने अभिनेत्री डॉक्टर निशिगंधा वाड यांच्या उपस्थितीमध्ये परभणीच्या लायन्स क्लब परभणीचा पदग्रहण सोहळा संपन्न झाला. लायन्स क्लब इंटरनॅशनल ही सामाजिक संस्था गेल्या अनेक वर्षापासून जगभरात सामाजिक उपक्रम राबवत काम करत असते. त्या अनुषंगानेच परभणी जिल्ह्यातसुद्धा लायन्स क्लब ही संस्था सक्रिय काम करते. आज दिनांक तेवीस जून रोजी शहरातील अक्षदा मंगल कार्यालयाच्या सभागृहात नवारंभ नवनियुक्त जिल्हा कार्यकारिणी पदाधिकाऱ्यांचा हा पदग्रहण सोहळा अतिशय थाटात संपन्न झाला. कार्यक्रमाला विशेष अतिथी म्हणून मराठी व हिंदी चित्रपटातील सुप्रसिद्ध अभिनेत्री डॉक्टर निशिगंधा वाड यांची उपस्थिती होती. तसेच M J F lion Dilip Modi, M J F lion Rajesh Raut, Vijaykant Tak, lion doctor Shrikant Maniyar, lion प्राचार्य प्रिया ठाकूर, लॉयन अनिल कंसुरीकर, सुप्रसिद्ध गायक राजू काजे यांची उपस्थिती होती. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. संगीत व गायनाच्या क्षेत्रात गेल्या अनेक वर्षापासून आपले योगदान देणारे परभणीचे भूमिपुत्र, महाराष्ट्रासह देशात व्हॉइस ऑफ किशोर या नावाने ओळखले जाणारे नामवंत गायक राजू काजे यांना यावर्षीचा परभणी पुरस्कार, परभणी भूषण हा पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते देण्यात आला. यानंतर त्यांच्या सुमधुर आवाजामध्ये किशोर कुमार यांची त्यांनी गाणी सादर करत उपस्थित सर्वांनाच मंत्रमुग्ध केले. विशेष अतिथी म्हणून उपस्थित असणाऱ्या सुप्रसिद्ध अभिनेत्री डॉक्टर निशिगंधा वाड यांनी यावेळी शुभेच्छा देताना म्हणाले की लायन्स क्लब सामाजिक बांधिलकी जपत नेहमी भरीव काम करत असते. आजचा हा पदग्रहण सोहळा अतिशय छान आयोजित करण्यात आला आहे. विविध क्षेत्रातील असणारे अनेक नियुक्त पदाधिकारी अजून समाजाप्रती नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून चांगले काम करतील अशा शुभेच्छा देत त्यांनी सर्वांचे अभिनंदन केले. लायन्स क्लब परभणीच्या अध्यक्षपदी निवड झालेले लॉयन अरुण टाक व इतर कार्यकारिणी पदाधिकाऱ्यांना मान्यवरांनी पदाची शपथ दिली. यावेळी लॉयन अरुण टाक बोलताना म्हणाले की माझ्यावर जी जबाबदारी दिली आहे ती मी प्रामाणिकपणे पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल. पुढील एक वर्षाचे विविध सामाजिक उपक्रम आहेत, त्याचे पूर्णपणे नियोजन झाले आहे. त्या दिशेनेच माझ्यासह इतरही पदाधिकाऱ्यांची वाटचाल असेल. पदग्रहण सोहळ्याच्या शेवटी सामूहिक राष्ट्रगीत म्हणत समारोप करण्यात आला. कार्यक्रमात शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी लायन्स क्लब परभणीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी परिश्रम केले.